न आवडणारे पण आवडीने खातील अशी मस्त अशी शेपूची भाजी बनवणार आहोत आपण. खूप सोपी रेसिपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप कमी साहित्यापासून बनवणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, कारण की इतकी भन्नाट चवीची आज भाजी मी बनवणार आहे. तर चला तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी एक शेपूची गड्डी घेतलेली आहे, मस्त हिरवीगार बघून शेपूची गड्डी घ्यायची, कारण की थंडीच्या महिन्यात शेपू, पालक, मेथीचे भाज्या खूप येतात, हिरव्या भाज्या. तर मातीचा भाग पहिला सगळा कट करून घ्यायचा, त्यामुळं काय होतं माती माती भाजीमध्ये होत नाही जास्त. नंतर जितकं गवत वगैरे पिवळे पानं असलेले सगळी आपण शेपू निवडून घ्यायची आहे. त्यामुळं काय होतं जास्त वेळ पण जात नाही आपला. अशा पद्धतीने जर तुम्ही शेपू निवडली तर एक एक पान बघत बसल्यानं खूप वेळ लागतो मग. तर अशा प्रकारे पूर्ण खोलून खोलून मी शेपूची भाजीमध्ये गवत सगळं काढून घेतलेलं आहे बाजूला. आता आपण ह्याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर ह्याच परातीमध्ये मी धुवून घेणार आहे. तर चाळणीमध्ये लवकर माती निघत नाही, तर परातीमध्ये तसं ठेवून मस्त धुवून घ्यायची आहे भाजी. तर 2-3 तांबे पाणी टाकून घ्यायचं आणि स्वच्छ भाजी आपण धुवून घेणार आहोत. तुमच्या इथं नळ पाण्याचं नळ वगैरे असलं तर तरी नळाखाली धुतलं तरी चालेल, उलटं बेस्ट आहे. आणि ज्याच्या घरात पाण्याची सोय नसती त्यांनी असं परातीमध्ये पाणी टाकून स्वच्छ भाजी 2-3 वेळा धुवून घ्यायची आहे. तर हा परातीमधून काढून मी बाउलमध्ये टाकून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा बाउलमध्ये आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण की भाजी 2-3 वेळा धुतल्याशिवाय स्वच्छ होतच नाही. याला 2-3 वेळा धुवावंच लागतं, कारण की माती वगैरे खूप चिटकलेली असते ह्याला भाज्यांना. तर अशा प्रकारे बाउलमध्येही पाणी टाकून मी आता एकदा डिप करून चांगलं चाळणीमध्ये काढून घेणार आहे पाणी नितळण्यासाठी. चाळणीमध्ये टाकून 10-15 मिनटं तसंच ठेवायचं, नंतर भाजी कट करून घ्यायची आपण. आणि एकदा कट केली ना भाजी कधीच ते धुवू नका, नाही तर काय होतं सगळे विटॅमिन्स पण निघून जातात आणि भाजी पण चाळणीतनं निघून जाते, कारण की शेपूची भाजी खूप बारीक कापली जाते त्यासाठी. अशा प्रकारे मी चाळणीमध्ये भाजी टाकून ठेवली, 10-15 मिनिटांनी मस्त पाणी सुकून गेलं. आता चॉपिंग बोर्डवर अशा चिमटीमध्ये भाजी धरून अशी कट करून घ्यायची आहे. पहिलं आमच्या आई आणि आजी काय करायच्या, विळीवर कट करायच्या. विळीवर पण खूप बारीक होते, पण आता काय काय आता चाकूची सवय लागल्यामुळे विळीवर लवकर लवकर कापता येत नाही आपल्याला, त्यासाठी असं चाकूनीच कट करून घ्यायचं. हात खूप म्हणजे भीती वाटते विळीवर कापायला आजकाल, त्यासाठी चाकू मस्त चॉपिंग बोर्डवर चाकूनीच आपण शेपू कापून घेणार आहे. चिमटीमध्ये धरून अशी मस्त बारीक, जितकी बारीक तुम्ही शेपू कापताना तितकी मस्त अशी भाजी होते. त्यासाठी शेपू नेहमी बारीकच एकदम चिरून घ्यायची.
तर पाहू शकता मस्त अशी आपली बारीक भाजी चिरून घेतलेली आहे. आता मी सगळी भाजी अशीच कट करून घेणार आहे. तर त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठल्याही क्षणी माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कारण की तुमच्या कमेंटची आणि लाईकची खूप गरज आहे मला त्यासाठी. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर भाजी मी शेंगदाण्यामध्ये करणार आहे. त्याआधी मस्त असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. छान लालसर होईस्तोवर शेंगदाणे मस्त भाजून घेणार आहे मी. तर पाहू शकता मस्त आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता ह्याला काढून घेऊया ताटामध्ये आणि ह्याचे साल सगळे काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर आता मिरचीही भाजून घ्यायची आहे. तर मिरची भाजून घ्यायची, त्यामुळे मी दोन दोन तुकडे केले नाही. आणि जर तुम्हाला तळून घ्यायची असेल ना तर प्लीज दोन तुकडे करा, नाहीतर मिरची खूप उडते फुगून तेलामध्ये. तर अशा प्रकारे लसूण आणि मिरची मी मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे खलबत्त्यात टाकून घ्यायचे आहे. तर हे लोखंडचा खलबत्ता घेतलेला आहे मी आणि छान मस्त आता सगळे शेंगदाणे त्यात टाकून घ्यायचे आणि ह्याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मस्त असं कुटणीने कुटून मी बारीक कूट करून घेतलेलं आहे. पाहू शकता असं जास्त बारीक नाही जास्त मोठंही नाही, असं मस्त आबडधोबडच करायचं आहे, पण जास्त मोठं पण ठेवू नका आणि जास्त बारीक पण पेस्ट करू नका पावडर. त्यानंतर लसूण आणि मिरची घेतलेली आहे, तीही छान मस्त कुटून घ्यायची. त्याआधी लसूण आणि मिरचीमध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि तेही चांगलं ठेचा करून घ्यायचं आहे. खूप बारीक पेस्ट करत बसायचं नाही, मस्त असं आबडधोबड ठेचा झाला की, कारण की खाताना असं मिरचीचे दाणे लसणाचे दाणे लागले ना दाताखाली, मस्त असं भाजी लागते खाताना. तर अशा प्रकारे मस्त आपलं बघा ठेचा तयार आहे. आता चला तर फोडणीची तयारी करूया. तर कढई मस्त तापायला ठेवली होती आणि नंतर त्यात 2 पळी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की लगेच हे मिरची आणि लसणाचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि छान त्याला मस्त असं लालसर रंग येऊसर तळून घ्यायचा आहे, कारण की आपण कच्च्याच मिरच्या घेतल्या होत्या, म्हणजे भाजूनच घेतले होते, जास्त तळून घेतल्या नव्हत्या. त्यासाठी त्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. नंतर एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या आणि फक्त वरचाच भाग घेतला होता टमाट्याचा. छान तेही मिक्स करून घेतल्यानंतर आपली शेपू टाकून घ्यायची आहे. शेपू चांगली मस्त खालीवर तेलामध्ये करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आमच्या इथून विमान चालले, त्याचाच आवाज येतोय खूपच.
अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर झाकण लावून 5-1 मिनिटभर आपण त्याला झाकण लावून ठेवणार आहोत. 5-1 मिनिटांनी बघा मस्त वाफली आहे भाजी आपली. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ते वाटून कुटून ठेवलेलं शेंगदाण्याचं कूट. तर अशा प्रकारे मस्त सगळीकडे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शेपूच्या भाजीत शेंगदाण्याचं कूट थोडं जास्त असलं की छानच लागतं, त्यामुळं थोडं जास्तच टाका. तर एकदा मिक्स केलं, पुन्हा एकदा थोडं टाकून घेतलं. तर थोडंसं मी जास्तच टाकून घेतलेलं आहे, कारण की मस्त लागते भाजी, लुसलुशीत आहे. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि बिलकुल पाणी नाही टाकायचं आणि ह्याला झाकण लावून शिजवून घ्यायचं, कारण की भाजीला पाणी सुटतं. तर पाहू शकता मस्त अशी आपली भाजी वाफलेली आहे 10-15 मिनिटांनी. तर आपली भाजी तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की मी जेव्हाही माझे रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन लवकर येईन तुम्हाला आणि तुम्ही लवकर माझे व्हिडिओ पाहू शकाल. तर नक्की सांगा कशी वाटली ही रेसिपी आणि ही शेपूची भाजी. आणि या शेपूच्या भाजीला तुम्ही भाकरी किंवा चपाती किंवा तांदळाची भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता, खूप भन्नाट लागते चवीने. तर मी चपाती केली होती त्यामुळं मी मस्त अशी चपाती घेतलेली आहे आणि शेपूची भाजी. तर चांगला बेत आहे आजचा माझा. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.